ग्रामीण कृषी जागरूकता कार्यक्रमांतर्गत शिडवणे नंबर एक शाळेत चित्रकला स्पर्धेचे आयोजन. शिडवणे, नऊ जुलै दोन हजार पंचवीस. कृषी महाविद्यालय सांगुळवाडी येथील विद्यार्थ्यांनी नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा, शिडवणे नंबर एक येथे ग्रामीण कृषी जागरूकता कार्यानुभव कार्यक्रमांतर्गत चित्ररंगभरण स्पर्धेचे यशस्वी आयोजन केले. या उपक्रमात इयत्ता पाचवी ते सातवीच्या एकूण तीस विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. यावेळी कृषी महाविद्यालयाचे विद्यार्थी माननीय निशांत माने, माननीय पृथ्वीराज नरके, माननीय तेजस येडगे, माननीय सय्यद अशरफ उस्मान, माननीय राहुल पळसकर, माननीय दिग्विजय जांभाळकर, माननीय वैभव संकपाळ, माननीय हृतेश यादव, माननीय अभंग सलगर आणि माननीय व्यंकटेश रेड्डी प्रमुख उपस्थित होते. त्यांच्यासोबत शाळेतील शिक्षिका माननीय सीमा वरुणकर, उपशिक्षक माननीय दीपक काळेल सर आणि शालेय पोषण आहार स्वयंपाकी माननीय समिता सुतार या देखील उपस्थित होत्या. या सर्व मान्यवरांच्या हस्ते पाचवी, सहावी आणि सातवीच्या वर्गातील प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक प्राप्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य बक्षीस स्वरूपात देऊन गौरवण्यात आले. स्पर्धेतील विजेते विद्यार्थी असे आहेत. इयत्ता पाचवी, प्रथम क्रमांक शुभ्रा सुनील पांचाळ, द्वितीय क्रमांक धनश्री सुरेश सुतार, तृतीय क्रमांक श्रियांश सुनील पांचाळ. इयत्ता सहावी, प्रथम क्रमांक मंथन श्रीधर भोवड, द्वितीय क्रमांक सार्थ प्रवीण पाटणकर, तृतीय क्रमांक आरव अनिल गुंडिये. इयत्ता सातवी, प्रथम क्रमांक श्रावणी रघुनाथ भोवड, द्वितीय क्रमांक शफा नदीम शेख, तृतीय क्रमांक अनुष्का गंगाराम जाधव. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये कृषी क्षेत्राविषयी जागरूकता निर्माण होण्यास मदत झाली असून अशा कार्यक्रमांमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे कलागुण व ज्ञानाला प्रोत्साहन मिळते, असे मत शाळेचे मुख्याध्यापक PRAVIN KUBAL यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने उपस्थित सर्व कृषीदूतांचे आभार मानण्यात आले.